पुण्यामधील पुरंदर विमानतळासाठी पायाभरणी करण्यात आलेली आहे. मेट्रो, रेल्वे आणि जोड रस्त्यांच्या कनेक्टिव्हिटीला प्राधान्य दिलं जात आहे. पुरंदरमधील 7 गावांमधील पायाभूत विकास कामांना आता वेग येणार आहे. विमानतळ परिसराच्या विकासासाठी 636 कोटींचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. पुण्यातील पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला गती देण्यासाठी राज्य सरकारकडून रेल्वे, मेट्रो त्याचबरोबर जोड रस्त्यांच्या कनेक्टिव्हिटीला प्राधान्य देण्याचा प्रयत्न आहे. पुरंदरमधील वनपुरी तसंच उदाचीवाडीसह 7 गावांमधील पायाभूत सुविधांची विकास कामांना आता वेग दिला जाणार आहे. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळ परिसरामध्ये रस्त्यांचं जाळं सुद्धा PMRDA कडून आता विस्तारित केलं जाणार आहे. 636 कोटींचा निधी यासाठी मंजूर करण्यात आला आहे. प्रस्तावित विमानतळ परिसरामध्ये रस्त्यांचं जाळं हे पसरवलं जाणार आहे आणि त्यासाठी 636 कोटींचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. पुरंदर विमानतळासाठी ही पायाभरणी.
Zee 24taas.